केला नव्हता, काहीही केलं नव्हतं. शांतपणे ते बिचारे गरीब फाटके कपडे घातलेले लोक आपल्या जमिनी जात आहेत म्हणून जमिनीवर बसले होते. त्यांना सुद्धा मार मार मारून राजापूरच्या कोर्टात आणून हजर केलं. तिथे मी गेले, कशी कशी पोलिसांच्या गराड्यात आम्ही वकील म्हणून गेलो. लाट साहेबांनी आणि खासदारांनी सांगितल्याप्रमाणे तिथे गेल्यानंतर आता यांचे जामीन होणार हे लक्षात आल्यानंतर त्यांनी त्या सगळ्या ह्याला गुन्ह्याला त्यांनी 353 कलम लावून टाकलं. 353 म्हणजे काय, तर सरकारी कामात अडथळा. आणि ते कशासाठी लावलं, तर ह्या बिचाऱ्या गरीब भूमिपुत्रांना राजापूरच्या कोर्टात न्याय मिळू नये, तर त्यांना तिकडे रत्नागिरीला किंवा कोल्हापूरला जायला लागावं याच्यासाठी त्यांनी ते 353 कलम लावलं. त्याच्यानंतर मी आमच्या लाट साहेबांना, आमच्या जिल्हाध्यक्षांना सांगितलं की असं असं झालं, इथे काही जामीन होणार नाही, 36 लोक आहेत, हे बिचारे गरीब लोक ज्यांच्या जमिनी गेल्या, ज्यांच्याकडे काहीच नाहीये आणि ते घरदारची राखांगोळी करून या लढ्यात उतरले, ते आता रत्नागिरी तेवढे 36 जण कसं येणार? लाटसाहेब म्हणाले थांबा, खासदार माझ्याबरोबर आहे. म्हटलं आम्हाला रिझल्ट पाहिजे सर, ह्या लोकांना रत्नागिरीला नेलं तर भारी पडेल आणि 2-3 दिवस ते आतमध्ये राहतील. त्याच्यानंतर खासदारांनी पोलिसांशी बोलणी केली, त्याच्यामध्ये काहीतरी त्यांना समजावून सांगितलं की 353 लावण्यासारखं ह्याच्यामध्ये काहीही नाहीये आणि अवघ्या तासाभरात आम्हाला जो रिझल्ट पाहिजे होता तो मिळाला. पोलिसांनी 353 हे जे कलम होतं की ज्याच्यामुळे रत्नागिरीत जामीन करायला हवा होता ते कलम काढून टाकलं, नवीन रिमांड रिपोर्ट तयार केला आणि कोर्टासमोर हजर केला. आम्ही संध्याकाळी 7, 7:30, 8 पर्यंत सगळ्यांचे जामीन केले आणि बिचारे घरी गेले. याच्या मागे आम्हाला जी मदत केली ती माननीय सन्माननीय खासदार साहेब आणि आमचे अविनाश लाड यांनी. त्यामुळे हे लोक समजून घेणारे आहेत, त्यांना परिस्थितीची जाणीव आहे आणि अशा माणसांना आपण आता या न्याय अन्यायाच्या लढाईमध्ये निवडून देणं महत्वाचं आहे. आता मशाल हे चिन्ह आपल्याला मिळालेलं आहे. मशाल म्हणजे अग्नी आहे जो आपल्याला पवित्र आहे आणि ह्या मशालीने या अन्यायाच्या लढाईत आपण अन्यायाला आग लावूया आणि अन्याय नष्ट करूया आणि सन्माननीय आपले खासदार साहेब आहेत ते निवडून येणारच आहेत. आपण गाफील नाहीच आहोत. आमचा त्यांचा प्रचार आपण करतोय आणि विथ प्रूफ करतोय, त्यांनी काय काय केलं हे सांगून विथ प्रूफ आपण त्यांचा प्रचार करतोय. तर मी आपल्याला विनंती करते की या लढाईमध्ये आपल्या बाजूचे उभे राहिलेले आहेत ते सन्माननीय खासदार साहेब यांना आपण पुन्हा प्रचंड मताने निवडून द्यावं, निवडून येतीलच अशी विनंती करते आणि दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.